ठाण्यातील टेंभीनाका येथील आनंदाश्रम इथे आज शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पडला. यावेळेला खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित नगरसेवक मीनाक्षी शिंदे, रवींद्र फाटक यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं. त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त ठाण्यात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि जनहिताचे उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं. बाळासाहेबांनी केलेले कार्य येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचावं यासाठी शिवसेना प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. पत्रकारांशी संवाद साधताना नरेश म्हस्के यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. शिवसेना ही बाळासाहेबांचीच आहे. काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना बाळासाहेबांनी कधीच मान्य केली नसती. त्यामुळे खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलं. भास्कर जाधव यांच्यावर टीका करताना म्हस्के म्हणाले की भास्कर जाधव कधी इकडे तर कधी तिकडे अशी भूमिका घेतात. त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊ नये. तसंच कल्याण डोंबिवलीचा मुद्दा सध्या चर्चेत असून राज ठाकरे यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली असल्याचं सांगत या विषयावर अधिक बोलणं टाळलं. विरोधी पक्षांवर निशाणा साधत त्यांनी सांगितलं की आत्ताच अपयश आलं असं नाही. विधानसभा, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये त्यांना उमेदवारीही मिळत नाही. संपूर्णपणे त्यांची वाताहत झाली आहे. महापौर पदाबद्दल बोलताना म्हस्के म्हणाले की महापौर उमेदवार कोकण भवनात ठेवावे लागणार नाहीत. याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री रवींद्र चव्हाण निर्णय घेतील. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर महापालिकांमध्ये युती असून चर्चा करून निर्णय घेतला जाईल. ते पुढे म्हणाले की आमच्याकडे उमेदवारांची कमी नाही. कल्याण लोकसभेत 3 मजबूत नेते आहेत. रमाकांत मढवी दिव्यातून महापौर झाले तर पल्लवी कदम ठाणे शहरातून उपमहापौर होत्या. मात्र या विषयावर कुठेही अंतर्गत चर्चा सुरू नाही. नवी मुंबईच्या विषयावर बोलताना म्हस्के यांनी सांगितलं की त्या विषयावर आपण प्रत्यक्ष तिथे जाऊन बोलू. दरम्यान बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त ठाण्यात दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
भूमिका आहे, बाळासाहेबांचं चरित्र आहे आणि बाळासाहेबांनी केलेलं काम येणाऱ्या नव्या पिढीपर्यंत पोहोचावं या दृष्टीने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
सर, कुठेतरी पाहायचं झालं तर खरी शिवसेना कोणाची असा देखील प्रश्न विचारला जातो. बाळासाहेबांचे आज जन्मशताब्दी पर्व आहे, यानिमित्त अनेक कार्यक्रम देखील होणार. उपमुख्यमंत्री या सगळ्या कार्यक्रमांची घोषणा देखील करणार आहेत. सरकारच्या माध्यमातून हे कार्यक्रम राबवले जाणार आहेत.
खरी शिवसेना ही बाळासाहेबांची आहे आणि बाळासाहेबांचं हिंदुत्वाचं जे तत्व आहे, हिंदुत्वाची जी भूमिका आहे ती मध्यंतरीच्या काळात काँग्रेसच्या दावणीला बांधली होती. हिंदू हृदय सम्राट म्हणण्याकरता सुद्धा त्यांना लाज वाटत होती, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका आणि त्यांनी पुन्हा हिंदुत्वाकडे वाटचाल या शिवसेनेची नेलेली आहे आणि महाराष्ट्राने वेळोवेळी दाखवून दिलेले आहे की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना, की ज्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, जनतेने कौल हा त्या शिवसेनेला दिलेला आहे. त्यामुळे याचं उत्तर लोकांनी मतदानातून दिलेलं आहे.
तर भास्कर जाधव म्हणतात की खरी श्रद्धांजली अभिवादन असेल बाळासाहेबांना, एकनाथ शिंदे साहेब स्वतः पाठिंबा द्यावा उद्धव ठाकरेंना.
बघा, भास्कर जाधव कधी एक पाय इकडे, कधी एक पाय तिकडे. ते ज्या युबीटीचे आहेत त्या अधिकृत उमेदवाराच्या विरुद्ध ते पंचायत समितीला प्रचार करतात. त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाही. बाळासाहेब असताना शिवसेना सोडून ते गेले होते. मातोश्रीला दरवाजावरती लाखोली वाहिली होती शिव्यांची. त्यांनी एकनाथ शिंदेना शिकवण्याचा प्रयत्न भास्कर जाधवांनी करू नये. ते आज इथे आहेत, उद्या कुठे उडी मारतील त्यांचा भरोसा नाही.